महाराष्ट्राच्या राजकारणात जे काही घडलंय आणि जे काही घडू पाहतंय त्याची स्क्रिप्टच गौतम अदानी आणि शरद पवार यांनी लिहिली आहे. जेव्हा राज्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ झाली तेव्हा प्रत्येक वेळी शरद पवार आणि गौतम अदानी यांची भेट झाली आहे. भाजप आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांच्यात बंद दाराआड ज्या चर्चा झाल्या त्याचा सेंटर पॉइंट देखील गौतम अदानी यांचाच बंगला होता. हे देखील आता आपल्यापासून लपून राहिलेलं नाहीये. मुळात गौतम अदानी या नावाला मोदींसोबत जोडून काँग्रेसने संसदेत मोठं आंदोलन उभं केलेलं असताना शरद पवार मात्र यावर चिडीचूप आहेत. या उलट जेव्हा केव्हा अदानी अडचणीत सापडले तेव्हा पवार हे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलेत, अशी अनेक उदाहरणं देखील देता येतील. त्यामुळे अदानी देश चालवतात असा विरोधकांचा आरोप जरी आपण मान्य केला तरी त्याचे करता करवते शरद पवारच आहेत का? शरद पवार गौतम अदानी यांच्यात नेमकं मैत्रीचं राजकारणाचं काय कनेक्शन आहे आणि पवार अदानी या दोघांनी मिळून राजकारणाची नेमकी कोणती स्क्रिप्ट लिहिली आहे, सगळं उघड उघड आणि सविस्तर सांगते, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत hello maharashtra. गौतम अदानी आणि शरद पवार या दोघांनी मिळून महाराष्ट्राच्या राजकारणाची स्क्रिप्ट लिहिली आहे असं म्हणायला बळ मिळतं ते गौतम अदानी यांच्या घरी झालेली अनेक खलबतं. शरद पवारांच्या वाढदिवसाच्या दिवशी गौतम अदानी यांच्या निवासस्थानी भाजपच्या केंद्रीय नेते आणि शरद पवार गटाच्या नेत्यांमध्ये पाऊण तास खलबत झाल्याची बातमी फुटली आहे आणि अनेक राजकीय शक्यतांची साखर पेरणी होऊ लागली आहे. मात्र कदाचित भूतकाळाकडे नीट पाहिलं तर आपल्याला हे सहज लक्षात येईल की अदानी यांचा बंगलाच अनेकदा भाजप आणि राष्ट्रवादीच्या राजकीय भूमिकांमधील सेंटर पॉइंट ठरलाय. स्वतः अजित पवार यांनी याबाबत मोठा खुलासा केला होता. राष्ट्रवादी आणि भाजपच्या युतीसाठी आतापर्यंतच पाच बैठका झाल्या होत्या. अमित शहा, गौतम अदानी, प्रफुल्ल पटेल, देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि शरद पवार या बैठकीत होते. या बैठकीत भाजपा जाण्यासाठी चर्चा झाली होती असं सांगून अजितदादांनी मोठा राजकीय बॉम्ब फोडला होता. थोडक्यात गौतम अदानी हे भाजप आणि राष्ट्रवादीमधला अनेक वर्षांपासून दुवा बनू पाहतायत, ते काही लपून राहिलेलं नाहीये. शरद पवार आणि गौतम अदानी यांच्यातील मैत्रीचे नाते सर्वांना माहिती आहेच. त्यामुळे उद्योजक राजकारणी अशी एक मैत्रीची जोडी महाराष्ट्राच्या राजकारणात आपल्याला हवं तसं काही बदल घडू इच्छित होती का, या प्रश्नाला देखील आता बरंच बळ मिळतंय. त्याचं उत्तर शरद पवार यांना नक्कीच द्यावं लागेल. अदानी आणि पवार या दोघांनी मिळून महाराष्ट्राच्या राजकारणाची स्क्रिप्ट लिहिली होती असं म्हणायला दुसरं कारण आहे ते म्हणजे अदानींच्या अडचणीच्या काळात पवारांनी धावून जाणं. हिंडनबर्ग रिपोर्ट आणि अशा अनेक प्रकरणांवरून सध्या गौतम अदानी अडचणीत सापडलेत. राहुल गांधी आणि काँग्रेसकडून तर मोदी अदानी भाई भाई अशा प्रचाराचा भडका उडाल्यानं अदानी यांच्या क्रेडिबिलिटीवरती अनेक शंका उपस्थित झाल्यात. मात्र यात प्रत्येक वेळेस शरद पवार हे अदानी यांच्या पाठीशी उभे राहिले आहेत. आता हेच बघा ना, हिंडनबर्गमुळे अदानी अडचणीत आल्यावर विरोधात असूनही संस्थेची पार्श्वभूमी कोणालाच माहीत नाहीये आम्ही तरी संस्थेचे नाव ऐकलेले नाहीयेत. विरोधी पक्षांनी हिंडनबर्ग अहवालाला गरजेपेक्षा जास्त महत्त्व दिलं आहे असं स्टेटमेंट शरद पवारांनी पत्रकार परिषदेत करणं यातच बरीच काही उत्तरं दडली आहेत. महाविकास आघाडीत असताना गौतम अदानी प्रकरणावरून उद्धव ठाकरे आणि Congress आक्रमक झालेले असताना शरद पवार मात्र कायमच याबाबत सॉफ्ट कॉर्नर बाळगून होते. या अहवालानंतर वीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी स्वतः शरद पवार गौतम अदानी यांच्या भेटीला गेले होते. त्यानंतर दोन जून दोन हजार तेवीसला गौतम अदानी देखील शरद पवारांच्या भेटीला आले होते. आता यात कौटुंबिक मैत्रीच्या चर्चा झाल्याचं राष्ट्रवादीचे नेते मंडळी सांगत असतील तर आपण सगळेच दूधखुळे आहोत असा त्याचा अर्थ होतो. अदानी आणि पवार या दोघांनी मिळून महाराष्ट्राच्या राजकारणाची स्क्रिप्ट लिहिली होती असं म्हणायला तिसरं आणि तितकंच महत्त्वाचं कारण म्हणजे अदानी आणि पवार यांच्यात झालेली देवाणघेवाण. आता हा मुद्दा समजून घेण्याच्या आधी शरद पवार यांनी आपल्या लोक माझा सांगाती या आत्मचरित्रात लिहिलेला हा परिच्छेद जशाच्या तसा पहा. गौतम अदानी या तरुण उद्योजकाला मी अनेक वर्षांपासून ओळखतो आहे. कमालीचा कष्टाळू आणि साधा, शून्यातून त्यानं आपलं आजचं साम्राज्य उभं केलं आहे. लोकलमध्ये काही छोट्या वस्तूंची विक्री करण्यापासून या माणसाच्या उद्योजकतेला सुरुवात झाली. यानंतर काही छोटे व्यवसाय सुरू करून गौतम यांनी काही पैसे गाठीला बांधले. मग तो हिरांच्या व्यवसायात पडला, तिथेही पैसे मिळत होते. पण गौतम यांची पायाभूत उभारणीच्या उद्योगात पडण्याची महत्वाकांक्षा होती. या मधल्या काळात त्यांनी बंदर उभारणीचा पुष्कळ अभ्यास केला. मी गौतमला सुचवलं, वीज प्रकल्पांसाठी कोळसा पुरवण्याबरोबरच ऊर्जा निर्मितीच्या क्षेत्रातही तुम्ही उतरा. यानंतर भंडाऱ्यात अदानी यांचा ऊर्जा निर्मितीचा प्रकल्प मार्गी लागला. यावरून शरद पवार आणि गौतम अदानी यांच्यातील घनिष्ठ संबंधांची आपल्याला कल्पना येऊ शकते. शरद पवारांचं सरकार असताना केंद्र सरकार अदानींना विशेष मदत करत असल्याचा आरोप करण्यात आला होता. महाराष्ट्राच्या वीज संकटाच्या वेळी अनेकदा गौतम अदानी विलन ठरलेत, पण यामुळे शरद पवार आणि गौतम अदानी यांच्या संबंधात कधीच बदल झालेले नाहीयेत. घरगुती कार्यक्रमापासून ते अदानी यांच्या गुजरातमधील पॉवर प्लांटचं उद्घाटन देखील शरद पवार यांच्या हस्ते झाले. भारतात पहिलं ए I centre बारामतीत उभारलं जातंय, त्याला देखील अदानी यांनी पंचवीस कोटी रुपयांचा निधी दिला होता. यानंतर स्वतः ड्रायव्हिंग सीटवर बसत रोहित पवार यांनी अदानी यांना घडवलेली बारामती टूर आणि पवार अदानी यांच्या होत असणाऱ्या फॅमिली टूर यावरून दोघांच्यातील मैत्रीच्या नात्याची कल्पना आपल्याला येऊ शकते. अदानी एकदा म्हणाले देखील होते, पवारांचा ज्यांच्यावर विश्वास आहे त्या माणसांच्या मागे ते नेहमी भक्कमपणे उभे राहतात. त्या माणसांच्या पडत्या काळातही ते त्यांना साथ देतात. थोडक्यात हा सगळा मामला नीट समजून घेतला तर गौतम अदानी यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात इंटरेस्ट घेणं, शरद पवार भाजप यांच्या बैठकी अदानी यांच्या घरी होणं, दोघांनीही एकमेकांसाठी पूरक भूमिका घेत राहणं यावरून राजकारणाच्या पडद्याआड नक्कीच काहीतरी शिजतंय, ज्यात अर्थातच पवार आणि अदानी यांच्या मैत्रीचा हात असू शकतो असं देखील अनेक राजकीय विश्लेषक सांगत असतात. बाकी तुम्हाला देखील महाराष्ट्रात जे काही घडतंय त्याला पवार आणि अदानी यांच्यातील मैत्री जबाबदार आहे असं वाटतं का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.